जसं की नाव आहे MAHENDRA RK ENTERTAINMENT आणि मी टाकत राहतो माहिती गव्हर्मेंट जॉबची व सरकारी नोकरीची, तसेच ज्या प्रायव्हेटमध्ये सर्व्हिसेस असतात, गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिसेस असतात, अशा प्रकारचे मी व्हिडिओ टाकत असतो. तर त्यांच्यासाठी मला एक सांगायचं आहे की माझे जेवढे सबस्क्रायबर आहे, माझे जेवढे मित्रगण आहे ऑनलाईनवाले, की मी महिन्यातून 2 व्हिडिओ एंटरटेनमेंटचे टाकणार आहे, तर ते व्हिडिओजमध्ये असणार आहे आणि जे रील्समध्ये असणार आहे ते माहितीपत्रक असणार आहे. माहितीपत्रक का? मी आहे ना शॉप ऑनर आहे सक्सेस मल्टी सर्व्हिसचा, तर मी व्यवसाय वाढीसाठी जे करण्यात येईल त्यासाठी मी असले सरकारी जॉबचे व्हिडिओ टाकत असतो. तर लाईव्हमध्ये मी घेणार आहे आजपासून की ज्या ज्या सरकारी गव्हर्नमेंटचे जे चॅनल असतात, म्हणजे चॅनल असो किंवा इतर काही माहिती असो किंवा जागा निघल्या किंवा भरती निघल्या आपल्या एकमेकांच्या वेगळ्यावाल्या, तर मी त्याच्या माहिती लाईव्हद्वारे देणार आहे. तर आता आपण चर्चा करणार आहे RRB Group D भरतीसाठी. तर RRB हे माहिती आहे सगळ्यांना, रेल्वेच्या जागा असतात. तर आता सध्या निघलेल्या आहे RRBच्या 22,000 जागा अशा दिलेल्या आहे 10वी बेसवरती. तर 10वी बेस आणि ITIवरती पण आहे. तसंच ग्रुप डीच्या या एकूण जागा आहे ना 22,000 आहेत. तर त्याच्यामध्ये असिस्टंट, पॉईंट्समन, ट्रॅकमन व ट्रॅक मॅटेनर अशा प्रकारामध्ये या सर्व जागा निवडलेल्या आहे. तसं डिस्क्रिप्शनमध्ये मी शक्यतो टाकेल, याच्या लिंक टाकेल, माहितीपत्रक टाकेल, किंवा जर तुम्हाला माहितीपत्रक हवं असेल तर मग मला तुम्ही संपर्क साधू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलच्या माझं दिलेलं आहे इंस्टाग्राम लिंक, फेसबुक लिंक. तसेच तर आता आपण फॉर्मची सुरुवात करूया. तर 1 जानेवारी 2026पर्यंत 18 ते 33 वर्ष याला वय संपूर्ण पाहिजे. तर 33 वर्ष वयाची शेवट दाखवलेले आहे. तसेच SC आणि STसाठी जे उमेदवार आहे ना त्यांना 5 वर्षाची सूट दिलेली आहे. त्याचप्रकारे OBCप्रमाणे OBCला 3 वर्षाची अशी सूट दिलेली आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत राहतात, पण शक्यतो सगळ्यांना माहिती आहे मेट्रो या मुंबईमध्ये असतात, सिकंदराबादमध्ये असतात, अशा मोठमोठ्या ठिकाणाला असतात. पण सर्वजण असे फॉर्म भरतात तर ते मुंबईलाच भरतात. तो औरंगाबाद वगैरे असं काही जागा नाही आहे. तर ज्या काही जागा आहेत त्या मुंबईलाच असणार आहे. तर याची ऑनलाईन फीस जनरल OBCसाठी एकूण 500 रुपये आणि SC, ST, EBC आणि महिलांसाठी 250 रुपये असं चलन आहे बघा ऑनलाईनमधलं. तर अर्ज आपल्याला ऑनलाईनच करायचा आहे, काही ऑफलाईन वगैरे प्रोसेस नसते शक्यतो या फॉर्मची. तर हां, अर्ज करण्याची शेवटची तारीख दिलेली आहे 20 फेब्रुवारी 2026 अशी डेट दिलेली आहे बघा RRB फॉर्मची. तर याच्यासाठी आपल्याला कागदपत्र काय लागतात, तर विद्यार्थ्याचं आधार कार्ड लागतं, विद्यार्थ्याची ईमेल ID लागते, विद्यार्थ्याचा फोन नंबर लागतो, तसेच विद्यार्थ्याची शैक्षणिक माहिती म्हणजे 10वी झाली असेल तर 10वीची शैक्षणिक माहिती, 12वी झाली असेल तर 12वीची, ITI झालं असेल तर ITIची शैक्षणिक माहिती, विद्यार्थ्याचा एक पासपोर्ट फोटो, त्याची सही आणि त्याचं जात प्रमाणपत्र.
एवढं लागतं. तसेच फॉर्म भरताना ते विद्यार्थी आहे ना, सेतू सुविधा केंद्रावर लागतो किंवा नेट कॅफेवरती लागतो. शेवटी ऑप्शन आहे लाईव्ह फोटोचं, त्याच्यामुळे विद्यार्थी लागतोच लागतो. ही होती छोटीशी RRB Group D बद्दल माहिती. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो, डन.